पहिले ना तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची आहे, तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कामाची माहिती आहे. भरपूर लाडक्या बहिणी वाट बघत होत्या जून हप्त्याच्या पंधराशे रुपयाची. जून हप्त्याचे पंधराशे रुपये तर आले बहिणींना, परंतु जुलैचे कधी येतील याविषयी सर्वजण वाट बघत आहेत, अजून पण वाट बघत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जुलैचे पंधराशे रुपये तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जुलै महिन्याच्या येणार आहेत. म्हणजे याच महिन्यात तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात तुमच्या खात्यात पैसे येतील. त्यामुळे थोडी वाट बघा, जुलैच्या एंडिंगपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील बहिणींना. जून हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांना जून हप्त्याचे पण पैसे या जुलै हप्त्यासोबत मिळू शकतात. थोडी वाट बघा, पैसे येतील आता.